ऐरोली सेक्टर तीन दत्ता मेघे कॉलेजच्या पाठीमागे महागणपती मंदिराच्या बाजूला भारतीय बंजारा सेवा संस्था आयोजित सद्गुरू श्री संत सेवालाल महाराज यांची दोनशे सत्याऐंशी वर्षाची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या निमित्ताने दोन दिवस विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. पहिल्या दिवशी सकाळी पूर्ण समाजाने मिळून सेवालाल महाराज यांना फुलाने सजवून त्यांची प्रतिमा मंदिरामध्ये स्थापन केली. संत श्री सेवालाल महाराज यांच्या जयंतीनिमित्त संपूर्ण बंजारा समाज एकत्र येतो. संपूर्ण समाजातील लोक घरोघरी पुरणपोळी आणून अर्पण करतात. तसेच भोग कार्यक्रम आयोजित केला जातो. कार्यक्रमात मोठ्या प्रमाणात महाप्रसाद तयार केला जातो आणि नंतर महाराज आणि जगदंबा मातेला नैवेद्य अर्पण केला जातो. महाराज आणि जगदंबा मातेची पूजा केली जाते. त्यानंतर प्रार्थना आणि विनंत्या केल्या जातात. सर्व भाविकांना प्रसादाचे वाटप केले जाते. तसेच होम हवन केला जातो. यावेळी बंजारा समाजाचे अध्यक्ष, सदस्य, नगरसेवक व मान्यवर यांनी श्रीफळ वाढवून दर्शन घेतले. यावेळी प्रमुख पाहुणे डॉक्टर संजीव नाईक यांनी उपस्थित राहून दर्शन घेतले. तसेच हवनमध्ये श्रीफळ वाढविले. यावेळी मंडळाच्या वतीने त्यांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. व्यासपीठावर नगरसेवक, नगरसेविका व इतर मान्यवरांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. बंजारा महिलांनी पारंपरिक पोशाख परिधान करून नृत्य केले. संत सेवालाल महाराजांसाठी सजवलेल्या भव्य रथाची रॅली काढण्यात आली. अविवाहित मुली कलश घेऊन रॅलीत सामील होतात. समाज बांधव, महिला व पुरुष यांनी नाचत गाजत जयंती साजरी केली. पाच हजार महिला व पुरुष यांनी मिरवणुकीत सहभाग दर्शविला. जयंतीच्या दुसऱ्या दिवशी जगदंबा मातेला नैवेद्य दाखवला जातो, म्हणजेच हवन पूजन केले जाते आणि तिला विनंती केली जाते की संपूर्ण समाजावर कोणतेही संकट येऊ नये म्हणून बोकडाचा बळी दिला जातो. दोन हजार ते तीन हजार लोकांनी यावेळी महाप्रसादाचा लाभ घेतला. या प्रसंगी भारतीय बंजारा समाजाचे संस्थापक अध्यक्ष हिरामण नाईक, खजिनदार विजय राठोड, सचिव आकाश राठोड, सचिव रामदास चव्हाण, खजिनदार गोविंद राठोड, उपकार्याध्यक्ष गंगाराम चव्हाण, कार्याध्यक्ष दिनेश राठोड, सुंदर जाधव, किसन राठोड, शंकर चव्हाण, लोकालाल राठोड, पांडू जाधव, लालू राठोड, तुकाराम राठोड, डॉक्टर गोपाल चव्हाण, लक्ष्मण राठोड, पुरदास राठोड व तसेच बंजारा समाजाचे सर्व कार्यकर्ते व सदस्य उपस्थित राहून कार्यक्रम यशस्वी केला. यावेळी दिलेल्या प्रतिक्रिया.
आज हिरामनजी नाईक आणि आमचे सर्व सहकारी या परिसरामध्ये सातत्यानं आमचे प्रकाश मंत्री साहेब असतील, आमचे आनंद सुतार साहेब असतील, दुसरं कोण आहेत?
भारतीय बंजारा सेवा संस्थे संत श्री सेवालाल महाराज दोनशे सत्याऐंशी जयंतीनिमित्त आकाश मधवे साहेब तसंच रघु पाटील साहेब आपले इथे आले, रघु कांबळे साहेब त्यांचा समाजातून खूप खूप धन्यवाद साहेब.
राम पाटील जी असतील, या सर्वांनी सातत्यानं मागणी केली होती की अनेक वर्षापासून आमच्या बंजारा समाजाला इकडे जागा मिळाली पाहिजे.
तुम्ही आले, आमच्या सेवा सेवालाल महाराजांचे भक्त तुम्ही मार्गदर्शन.
आता सर्वांना जर सब भूमी गोपाल की, त्याच्यामुळे या ठिकाणी सर्वांना मिळालं पाहिजे. आणि खास करून आनंद सुतार साहेबांचं आणि या सर्व सरकारचं चांगलं योगदान राहिलं.
तर कमिटी कमिटी मेंबर मी सांगतो की तुम्ही सगळे स्टेजवर या.
आता मी शिवाजी भाऊंना सांगेन की आता तुम्ही सर्व नगरसेवक झालेला आहात, नाईक साहेब तर आहेतच, पण आपण या ठिकाणी एक चांगलं वास्तूचं निर्माण करण्यासाठी आम्ही तुम्हाला जरूर मदत करू.
सेवालाल महाराज की. आपले कमिटीचे मेंबर जेवढे काय आहेत ना स्टेजवर जावं.
आणि पुढचं आता आठवड्यामध्येच दादांना पत्र देऊन टाका आणि सिडकोकडून प्लॉट हा अलॉटमेंटसाठी आपण पाठपुरावा करू अशी विनंती करून आपण सर्वांना, आता आमच्या जोशीताई पण या ठिकाणी आलेल्या आहेत, सर्व आम्ही तुमच्या बरोबर आहे. हिरामनजी, हम आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
Yes sir, yes sir.
जय सेवालाल.
प्रथमतः बंजारा समाजाच्या वतीने सेवालाल महाराज यांची दोनशे सत्ते सत्याऐंशीवी जयंती इथे साजरी होत आहे. प्रथमतः या बंजारा समाजाच्या सर्व नागरिकांना, बंधू भगिनींना मी शुभेच्छा देते. मला वाटतं सेक्टर तीन मध्ये सेवालाल महाराजांच्या मंदिरामध्ये पहिल्यांदाच आम्हाला योग आला आहे. इथे या जयंती निमित्ताने आम्हाला जे आमंत्रित केलं आहे, या बंजारा समाजाचे अध्यक्ष मला वाटतं नाईक साहेब आहेत. नाईक साहेबांनी आम्हाला पहिल्यांदाच आमंत्रित केलं आणि खरोखर इथे येऊन बरं वाटलं, कारण जी बंजारा समाजाची कमिटी आहे हे सेवालाल महाराजांच्या मंदिराच्या वतीने जे समाजकार्य होत आहे, सर्व समाजाला एकत्रित आणण्याचं काम ही कमिटी करत आहे. खरोखर मी त्यांना शुभेच्छा देते आणि चांगलं काम करत आहेत. अंकुशजी सोनवणे साहेबांनी सांगितलं की या समाजासाठी आमच्याकडून म्हणजे हळदणकर साहेब असतील, ऐश्वर्या सोनवणे, अंकुशजी सोनवणे, मी स्वतः हेमांगी सोनवणे, या समाजासाठी कोणतीही कधी काही मदत लागेल, काही आमचं सहकार्य लागेल तर करण्यास आम्ही तत्परता आहोत. आणि खरोखर आम्ही या मंदिरासाठी असेल, समाजासाठी असेल, कोणतंही काम असू दे, आम्ही करण्यासाठी करण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करू असं अंकुशजी सोनवणे साहेबांनी सांगितले आणि त्यांच्या या मताला आम्ही सहमत देतो असं मी म्हणेन. आणि पुन्हा एकदा या बंजारा समाजाच्या सेवालाल जयंतीसाठी मी पूर्ण समाजाला, बंधू भगिनींना हार्दिक शुभेच्छा देते. धन्यवाद. आज दोन्ही तसं बघायला गेलं तर दोन्ही योग आले आहेत. आज महाशिवरात्री आहे आणि महाशिवरात्रीच्याही सगळ्यांना मी हार्दिक शुभेच्छा देते. धन्यवाद.
अठ्ठावीस फेब्रुवारी आणि एक मार्च या दिवशी हिंददी चादर खारघर येथे आयोजित करण्यात आलेली आहे. त्या संदर्भात एकवीस फेब्रुवारी रोजी तळोजा फेज टू येथे जनजागृती सभा आयोजित करण्यात आलेली आहे. त्या संदर्भात मी बंजारा समाजाच्या ऐरोली येथील ऐरोली येथील बंजारा समाजातील आमची जी लोक आहेत त्यांना मी आवाहन करायला आली आहे की एकवीस एकवीस फेब्रुवारीला जो जी सभा आहे त्यामध्ये आपण सर्वांनी सहभाग घ्यावा, त्यासाठी मी इथे आले आहे. आणि भारतीय बंजारा सेवा संस्था ऐरोली यांनी माझा इथे मान सन्मान केला, त्याबद्दल सर्वांचं खूप खूप धन्यवाद मानते.
आज या ठिकाणी खूप मोठा योगायोग या परमेश्वरांनी घडवून आणलेला आहे. महाशिवरात्री आणि सेवालाल महाराजांची दोनशे सत्याऐंशीवी जयंती या ठिकाणी आज दोन्हींचं मिलन आणि या ठिकाणी साजरा होत आहे. या या देवीच्या प्रांगणात, देवी मातेच्या प्रांगणात आणि सेवालाल महाराजच्या मंदिराच्या समोर आज आमच्या बंजारा समाजाने या सेवालाल महाराजला दर त्यांच्या जयंतीला त्यांचा भोग प्रसाद असा अर्पण केला जातो. गेली अनेक वर्षापासून हे लोक गावदेवी मैदानात करायचे, पण त्यांना आज इथं या ठिकाणी हक्काची जागा मिळालेली आहे आणि ही जागा त्यांना कायम मिळो अशी मी परमेश्वरची प्रार्थना करेल. आणि या बंजारा समाजाने आज आपल्या देश समाजाकरता खूप काही देणं लागतं म्हणून आज हे आपल्या या ठिकाणी काम करतात. ते आमचे मित्र हिरामन असो, दिनेश राठोड असो, अर्जुन, हे सगळेच आपले कार्यकर्ते का ज्यांनी तन मन धन लावून हे मंदिर या ठिकाणी उभं केलेले आहेत. मी त्यांना खूप खूप धन्यवाद देईल आणि शुभेच्छा देईल का बा तुमचं का काम असंच प्रगतीपथावर चालव, अशी तुमच्या हातून समाजाची, या गावाची, या देशाची, या वार्डाची प्रगती हो अशी मी परमेश्वर प्रार्थना प्रार्थना करतो. तुम्ही आम्हाला इथं बोलवलं, मान सन्मान दिला, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आम्ही जैन समाजातर्फे, भारतीय जनता पार्टीतर्फे आणि व्यापारी असोसिएशन तर्फे आपल्या सगळ्यांचे आभार प्रकट करतो. जय सेवालाल.
मी प्रथमतः दिशा जाधव मॅडम, त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक आणि आमचे परममित्र श्री सुधीर राठोड साहेब, त्याचबरोबर कल्पनाताई या आमच्या ऐरोलीच्या बंजारा भारतीय बंजारा सेवा संस्थाच्या माध्यमातून आम्ही जे दोन दिवसापूर्वी कार्यक्रम राबवले सेवालाल जयंती निमित्त, आणि त्यांना पण आम्ही आमंत्रण दिलं होतं, पण सर्वीकडे सेवालाल जयंती असल्या कारणाने ते आले नाही. आज आमच्या या मंदिराला भेट दिली, खरोखर मनापासून त्यांचा आभार मानतो. आणि दिशा मॅडम असो, सुधीर भाऊ असो, कल्पनाताई असो, आमच्या बंजारा समाजाच्या ज्या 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 काही उपक्रम असतात, ज्या काही योजना असतात, ज्या काही समाज उपयोगी काही कार्यक्रम असतात, ते नेहमी घेत असतात. तर हिंद की चादर हा एक कार्यक्रम मोठा आम- घेण्याचा आमचा मानस आहे. त्याबद्दल मी दिशा मॅडमला सांगेन की तुम्ही सविस्तर सांगावं. आणि आमच्या या आमचं हक्काचं एक व्यासपीठ भेटलेलं आहे आम्हाला ब- बं- बंजारा समाजाला, तर त्याबद्दल त्यांनी सहकार्य करावे आणि भविष्यामध्ये ज्या गो- घटना होतील ते आम्ही तुमच्या सोबत आम्ही तुमच्या सोबत आहोतच, पण आमच्या आमचा आनंद द्विगुणित करावं आणि हे आमचे कार्यक्रम असंच होत राहावं आणि भविष्यामध्ये आम्हाला तुमची खरोखर मदत लागणार आहे. आपण त्याबद्दल इथं आलात आणि थोडंफार आम्हाला जरा बळ आल्यासारखं वाटलं, तर मी विनंती करेन दिशा मॅडमला की आपण त्या संदर्भ हिंदी चादरबद्दल थोडं काहीतरी स्तुती हे करावं व जानकारी द्यावी. आणि परत एकदा आल्याबद्दल सुधीर सुधीर अं, सुधीर राठोड साहेब आणि कल्पनाताई आणि दिशा मॅडमचं मी मनापासून स्वागत करतो ऐरोलीमध्ये. धन्यवाद. जय सेवालाल, जय जगन्नाथ.